ही आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठी दीपमाळ. या दीपमाळेची उंची सुमारे पासष्ट फूट आहे. रामराम मंडळी. तर Yamai देवीचं दर्शन घेतल्यावर आम्ही मंदिरासमोर फोटोज काढले आणि निघालो. संध्याकाळची वेळ होती तर सनसेट पण छान दिसत होता. बायकोसोबत सनसेटचे काही व्हिडिओज काढले. एवढ्या उंचीवरून गाड्या पण मुंगी एवढ्याच दिसत होत्या. मंदिराच्या एका बाजूने खाली जाण्यासाठी सुमारे चारशे तेहतीस पायऱ्या आहेत. वाटेत छोटी मंदिरं पण आहेत आणि अशा वेगळ्या प्रकारची छान फुलेसुद्धा आम्हाला दिसली. एक फुल स्वराजला दिलं आणि एक एक फुल गणपती बाप्पाजवळ ठेवून आम्ही निघालो Aundh गावामध्ये असलेल्या Yamai देवीच्या मंदिरात. गावातील मंदिर भगवानराव पंतप्रतिनिधी यांनी बांधले असून त्यांच्या राजवाड्याजवळ ते आहे. पूर्वाभिमुख असलेल्या मंदिरासमोर चार भव्य दीपमाळा आहेत. त्यातील एक एक दीपमाळ ही सुमारे पासष्ट फूट उंचीची आहे. असे मानले जाते की दीपमाळ महाराष्ट्रातील सर्वात मोठी दीपमाळ आहे. मंदिरासमोर नंदी महाराज आहेत. मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू होतं. नवीन स्वरूपात मंदिर लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. खाली संगमरवरी दगड, त्यावर कोरीव काम आपल्याला पाहायला मिळेल. Yamai देवीची खूप सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. दर्शन घेऊन आम्ही मंदिराला फेरा मारायला निघालो तर इथे बरोबर देवीच्या मंदिराखालीच शिवपिंड आहे. दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालो. मंदिर खूपच छान आणि भव्य आहे. तर अशा प्रकारे साताऱ्यातील Aundh मधील टेकडीवरील आणि गावातील Yamai देवीचं दोन्ही मंदिरात आम्ही जाऊन दर्शन घेतले. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.